यानंतर दिवसभरातली आणखीन एक मोठी बातमी. ज्ञानोबा माऊली आणि तुकोबांच्या पालखी मार्गाचं भूमिपूजन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. व्हर्च्युअल पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज याचं भूमिपूजन केलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. पालखी मार्ग भागवत धर्माची पताका उंच ठेवणारे मार्ग ठरतील असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. पालखी मार्गाचं व्हर्च्युअल भूमिपूजन केल्यानंतर पंतप्रधानांनी आज वारकऱ्यांशी संवाद साधला. पालखी मार्गामुळे वारकऱ्यांना अधिक सुविधा मिळणार आहेत. मार्गाच्या दोन्ही बाजूला वारकऱ्यांसाठी पदपथ असणार आहेत. त्याच्या दोन्ही बाजूंना वृक्ष लावण्याची सूचना पंतप्रधानांनी केली. तसंच त्या ठिकाणी पिण्याची स्वच्छ पाण्याची व्यवस्था हवी यावर सुद्धा त्यांनी भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रामकृष्ण हरी म्हणत कार्यक्रमाची सुरुवात केली आणि यावेळी वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर पंढरपूर, विठ्ठलाचा महिमा याबद्दल पंतप्रधानांनी अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या.
मला अतिशय आनंद होतो आहे की संत ज्ञानोबा माऊली आणि संत तुकोबारायांच्या पालखी मार्गाचे आज उद्घाटन होत आहे. वारकऱ्यांना अधिक सुविधा तर मिळणारच आहेत, पण आपण जसे म्हणतो की रस्ते ही विकासाचे द्वार असते, तसे पण पंढरीकडे जाणारे हे मार्ग भागवत धर्माची पताका आणखी उंच फडकविणारे महामार्ग ठरतील. हाईवे के दोनों तरफ पालखी यात्रा के लिए, पैदल चलने वाले श्रद्धालुओं के लिए, वारकरियों के लिए विशेष मार्ग बनाए जाएंगे. इसके अलावा आज पंढरपुर को जोड़ने वाले करीब सवा दो सौ किलोमीटर लंबे नेशनल हाईवे का भी शुभारंभ हुआ है, लोकार्पण हुआ है. इनके निर्माण पर करीब बारह सौ करोड़ रुपए खर्च किए गए हैं. काय काय विठू माऊलीच्या दर्शनाने डोळ्याचे पारण्या फिरते की नाही?
तभी तो भगवान यहां खुद भक्तों के आदेश पर युगों से कमर पर हाथ रख करके खड़े हैं. भक्त पुंडलिक ने अपने माता पिता में ईश्वर को देखा था, नर सेवा नारायण सेवा माना था. आज तक वही आदर्श हमारा समाज जी रहा है. सेवा दिंडी के जरिए जीव मात्र की सेवा को साधना मानकर चला रहा. महाराष्ट्र विधानसभा में नेता प्रतिपक्ष और मेरे मित्र श्री देवेंद्र फडणवीस जी, महाराष्ट्र विधानसभा में नेता प्रतिपक्ष और मेरे मित्र श्री देवेंद्र फडणवीस जी.
या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. ते काय म्हणाले जाणून घेऊया.
देवेंद्रजी, सॉरी तुमचं नाव घ्यायचं राहिलं. महाराष्ट्रातले विरोधी पक्षनेते आमचे सहकारी देवेंद्रजी, सर्वच उपस्थित मान्यवर, बांधवांनो आणि भगिनींनो, आपली परंपरा ही जोपासणारी आपले हे वारकरी, मग त्याच्यातले अनेक साधू संत यांच्या मार्गावरती असलेले सगळे अडथळे दूर करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि या कर्तव्यामध्ये आपण पुढाकार घेतलेला आहात. आणि मी जाहीर वचन देतो की महाराष्ट्र सरकारकडून कोणतीही कमी आम्ही कोणत्याही पावलावरती राहू देणार नाही. प्रत्येक पाऊल पावला पावला पावलावरती आम्ही तुमच्या सोबत राहू.